भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून खासदार संजय राऊतांनी भाजपवर टीका केली. आता क्रिकेटच्या मैदानामध्ये क्रिकेट आणि रक्त आता मैदानात एकत्र दिसेल असं राऊत यांनी म्हटलं. हिंदुत्वाच्या नावावर भाजपचं ढोंग सुरू असल्याचा घणाघात राऊतांनी केला. त्यांच्या या टीकेला भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी प्रत्युत्तर दिलं. संजय राऊतांनी भारतीयांचा आणि भारतीय सैन्याचा अपमान केला असून त्यांनी नाक घासून माफी मागावी अशी मागणी बन यांनी केली आहे.
हे जर इतर कोणी केलं असतं तर भारतीय जनता पक्षाने आणि मोदींनी बरं का थैथाट केला असता अंगावरचे कपडे काढून या रस्त्यावरती. हा, हिंदुत्वाच्या नावानं, राष्ट्रभक्तीच्या नावानं आज एका तरी भारतीय जनता पक्षवाल्यांच्या गळ्यातून निषेधाचा सूर आला असेल तर मला सांगा. मला आश्चर्य वाटते, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून जे राजकारण करतायत डुप्लिकेट शिवसेनावाले, बरं का, अमित बाळासाहेबांचे खरे वारसदार म्हणे, हा, त्यांच्या ढोता मारल्या पाहिजे. वारसदार पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळताय, तिकडे ऑपरेशन सिंदूर अर्धवट टाकलं, आता क्रिकेट खेळताय. हा, सव्वीस महिलांचा आक्रोश अद्याप संपलेला नाही, त्यांच्या घरातला दुखवटा संपलेला नाही, अजून ते अतिरेकी सापडलेले नाहीत आणि तुम्ही पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळता. ज्या चीननं पाकिस्तानला आपल्या विरोधामध्ये युद्धासाठी सामग्री दिली त्या चीनबरोबर व्यापाराच्या चर्चा करताय. काय तुमचं धोरण आहे काय, मला सांगा.
उबाठा गटाचे प्रवक्ते आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते आहेत का पाकिस्तानचे प्रवक्ते आहेत? पाकिस्तानचे प्रवक्ते देखील अशा पद्धतीची भाषा वापरणार नाहीत, तशी भाषा आज संजय राऊत वापरतायत. अतिरेक्यांना कंठस्नान घातलंय, आम्ही अतिरेक्यांना गोळ्या घालून त्यांना ठार केलंय आणि तुम्ही म्हणतायत अतिरेकी अजून जिवंत आहेत. भारतीय सैन्यांनी केलेल्या शौर्याचा अपमान तुम्ही करतायत, त्यामुळे तुम्ही भारतीय सैनिकाच्या शौर्याचा अपमान केल्याबद्दल नाक घासून माफी मागितली पाहिजे. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशामध्ये दोन्ही देशादरम्यान सामने होणार नाहीत हे आधीच स्पष्ट केलंय, परंतु आशिया कप हा भारत आणि पाकिस्तान दरम्यान नसतो, त्यामध्ये वेगवेगळे देश असतात आणि त्या वेगवेगळ्या देशांसोबत आपल्याला आपला जो करार आहे त्यानुसार खेळावं लागतं. परंतु भारताच्या भूमीवर पाकिस्तानचा एकही खेळाडू येणार नाही आणि भारताचा एकही खेळाडू पाकिस्तानच्या भूमीवर जाणार नाही आणि पाकिस्तानच्या भूमीमध्ये आम्ही क्रिकेट खेळणार नाही आणि पाकिस्तानला भारताच्या भूमीत येऊन क्रिकेट खेळता येणार नाही, ही देखील स्पष्ट भूमिका आम्ही सांगितलेली आहे.
Zee चोवीस तास.